मित्रांनो, आपल्याला तर माहित आहेच की झालेल्या निवडणुकीमध्ये माझी लाडकी बहीण या योजनेचा विजयी उमेदवारांना किती, कसा व काय फायदा झालाय. शासनाने राबवलेली ही योजना गोरगरीब कुटुंबातील महिलांना खूप फायद्याची ठरली आहे. मात्र या योजनेविषयी नेहमीच काही ना काही बोललं जातं. कोणी म्हणतंय योजना बंद होणार तर कोणी त्याचा हप्ता वाढवला जाणार, अशा अनेक अफवा आपल्या कानावर येत असतात. आता याच योजनेबद्दल लाडक्या बहिणींना आणखी एक मोठी बातमी आदिती तटकरे यांनी दिली आहे. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता आणि इनसाइड स्टोरीच्या या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. मित्रांनो, ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. गेल्या वर्षी जुलैपासून या योजनेची अंमलबजावणी करण्यात आली. या योजनेअंतर्गत दर महिन्याला लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. आतापर्यंत या योजनेचे एकूण सात हप्ते महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता देखील लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. दरम्यान लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेण्यासाठी शासनाने काही निकष तयार केले आहेत. मात्र या निकषात बसत नसताना देखील अनेक महिलांकडून या योजनेचा लाभ घेतला जात असल्याचं समोर आलंय. त्यामुळे आता सरकारकडून अशा महिलांच्या अर्जाची पुन्हा एकदा पडताळणी करण्यात येणार आहे. ज्या महिला या योजनेच्या निकषात बसत नाहीत त्यांचा हप्ता बंद होण्याची शक्यता आहे. बाकीच्या लाभार्थी महिलांसाठी ही योजना चालूच राहणार आहे. मात्र तरी देखील या योजनेबाबत आता उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. यावर पुन्हा एकदा मंत्री आदिती तटकरे यांच्याकडून प्रतिक्रिया देण्यात आली आहे. जेव्हापासून ही योजना सुरू झाली तेव्हापासून वेगवेगळ्या स्तरावर या योजनेचं क्रॉस व्हेरिफिकेशन करण्यात येत आहे. गेल्या महिन्यात देखील या योजनेत काही डिफॉल्टर्स आढळून आले. जो लाभार्थी या योजनेत बसत नाही त्यांना वगळण्यात आलं आहे. ज्यांनी दोन दोनदा या योजनेसाठी अर्ज केला आहे किंवा ज्यांच्याकडे चार चाकी गाडी असेल त्यांना देखील या योजनेतून वगळण्यात येईल. दर महिन्याला या योजनेच्या निकषात बदल होत असतो. उदाहरणार्थ समजा दोन महिन्यांपूर्वी एखादा लाभार्थी महिलेकडे चार चाकी नव्हती, मात्र आता ती आहे, त्यामुळे या योजनेचं क्रॉस व्हेरिफिकेशन आवश्यक आहे. या योजनेचे जे काही निकष आहेत ते शासन निर्णयामध्ये निगमित केलेले आहेत, त्यानुसार ही सर्व प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार आता ज्या महिला निकषात बसत नाहीत त्यांचा लाभ बंद होण्याची शक्यता आहे. हा त्यांच्यासाठी मोठा धक्का असणार आहे. त्याबरोबरच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या प्रसिद्धीसाठी तीन कोटी रुपयांच्या खर्चाला मान्यताही देण्यात आली आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यातील सर्व महिलांपर्यंत पोहोचावी म्हणून सरकार आता लाडकी बहीण योजनेचा सोशल मीडिया आणि डिजिटल मीडियाच्या माध्यमातूनही प्रचार करणार आहे. महायुती सरकारकडून या संदर्भात मोठा निर्णय घेण्यात आलाय. महायुतीने निवडणुकीच्या तोंडावर गेल्या वर्षी सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेला राज्यभरातून मोठा प्रतिसाद मिळाला आहे. मात्र आता गरजू आणि गावखेड्यातील महिलांना ही योजना कळावी म्हणून राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेच्या प्रसिद्धीसाठी तीन कोटी रुपयांची तरतूद केली आहे. या संदर्भात जी आर ई राज्य सरकारने जारी केला आहे. लाडकी बहीण या योजनेसाठी माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालय मार्फत राबविण्यात येणाऱ्या आराखडा आणि त्याकरिता होणाऱ्या खर्चासाठी तीन कोटी रुपयांची मान्यता देण्यात येत आहे, असं जी आर मध्ये म्हटलं आहे. सोशल मीडियावरील खर्चासाठी दीड कोटी आणि डिजिटल मीडियावरील खर्चासाठी दीड कोटी अशा एकूण तीन कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या जाहिराती महिला व बाल विकास विभागाच्या समन्वयाने करण्याच्या सूचनाही जी आर मध्ये देण्यात आल्या. या जाहिरातीतून योजनेची माहिती आणि त्याच्या अटी तसेच शर्तीही महिलांपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचवल्या जाणार आहेत. तर या आणि अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा Inside Story. नमस्कार.